निर्भीड निष्पक्ष उतांकराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्पदरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्पदरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर संपर्क नव्वद अन्य कुठल्याही उमेदवारांना या ठिकाणी अर्ज दाखल केला नाहीये बिनविरोधी निवडणूक अठरा तारखेपर्यंत मुदत आहे अठरा तारखेपर्यंत मुदत आहे नहीं नहीं आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आज शेवटची तारीख आता कुठलाही अर्ज आलेला त्यामुळे तुमची निवड ऑलमोस्ट आहे काय प्रतिक्रिया अठरा तारखेपर्यंत स्टेटमेंट दाखवशन देणार नाही अठरा तारीख ही शेवटची तारीख असल्यामुळे अठरा तारखेपर्यंत मला अजून वाट बघावी लागेल त्याच्यानंतरच आपण स्टेटमेंट दिली

सर्व माझ्या पक्षाचे नेते कार्यकर्ते पदाधिकारी महायुतीचे सर्वच माझे सहकारी कार्यकर्ते पदाधिकारी सगळ्यांचेच मी मनापासून आभार मानते आणि एक अधिकृत पक्षाचा आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून जो विश्वास माझ्यावर पक्षाने आणि सर्वच कार्यकर्त्यांनी दाखवलेला आहे त्यासाठी मी नक्कीच दिलेल्या संधीच सोनं करण्याचा प्रयत्न करेल छगन भुजबळ सहकार्य अर्थ हे तुमच्याशी नाराज आहे सगळ्यांना अशी नाराजी, नाराजी, नाराजी तसे कुठे दिसली नाही कारण सगळ्यांनी एकत्र मिटिंग घेऊनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे सीमित झालाय का असा प्रश्न जो आहे आदरणीय भुजबळ साहेब सुद्धा आता माझ्या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित होते आणि त्यांनीही मला शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं की

अशा uhm <Tower> प्रकारचा आग्रह धरू नये म्हणून मीही अनेक कार्यकर्त्यांना विनंती केली होती पण जनतेतूनच आपल्याला माहिती आहे की पहिली लोकसभेची उमेदवारीसुद्धा जनतेतूनच मा, मागणी करण्यात आलेली होती आणि या उमेदवारीसाठी सुद्धा जनतेतूनच खूप मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात आलेली होती

पार पवार पार पवारांनी स्वतःच सांगितलेलं होतं की सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार तुम्हीच राज्यसभेसाठी अधिकृत उमेदवार असलं पाहिजे आणि त्यांनी पुढाकार घेऊनच त्यांनी आग्रह प त्यांचा पण कार्यकर्त्याबरोबर हा आग्रह होता की मी उमेदवारी घ्यावी आणि त्याच्यामुळे ही सगळ्याच पक्षाच्या सगळ्याच्याच संमतीनं ही उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे थँक्यू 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 थँक्यू